आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
वयाच्या 12व्या वर्षापासून तुम्ही नृत्य करत आहे, वेगवेगळे नृत्य प्रकार केले असेल, एक खूप मनाला भावला असेल असला कुठला?
वयाच्या 12व्या वर्षापासून तर मी नृत्य शिकत आहे, पण मी बऱ्याचशा इंजिनियर्स डेच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला जेव्हा मी नृत्याला सुरुवात केली होती आणि कॉलेजमध्ये नृत्य केले, शाळेमध्ये नृत्य केले. पण मला विशेष सांगावं असं वाटतंय की जेव्हा मी शास्त्रीय नृत्य कथक शिकत होती तेव्हा आमच्या क्लासचा कार्यक्रम होता गीत गीता म्हणून. त्याच्यामध्ये मला माझ्या मॅडमनी एक दुर्योधनाचं पात्र रंगवायला सांगितलं होतं. जेव्हा की मी खूपच तेव्हा शिडशिडीत बारीक होते आणि मी खूप बारीक असल्यामुळे मी अशी हेल्दी स्ट्रॉंग दिसत नव्हते. तर त्याच्यासाठी मला माझ्या जे आमचे मेकअप दादा होते त्यांनी असे वस्त्र असे दिले होते ज्याला आहार्य अभिनय म्हणतात, की त्याच्यामध्ये मी खूप जाडी आणि दष्टपुष्ट दिसत होती. आणि तो रोल एक खूप छान माझ्यासाठी मेमोरेबल राहिला, कारण की जी माझी पर्सनॅलिटी नाही आहे, जसा उग्र स्वभाव माझा मुळात नाही आहे, तो मला उग्र दुर्योधन प्रस्तुत करायला मिळाला आणि त्याला माझ्या गुरूंनी पण खूप दाद दिली आणि मला प्रेक्षकांनी पण त्याच्यासाठी खूप दाद दिली. मला ते एक अनुभव मेमोरेबल राहील.
12व्या वर्षापासून नृत्य करताय, शिकवताय, शाबासकीची थाप किती मिळाल्या आणि कुठे कुठे मिळाल्या?
त्या मोजण्यासारख्या नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मला ॲप्रिशिएट केलं गेलं. पण मला विशेष एक सांगावंसं वाटतं, माझ्यासाठी सगळ्यात मोठा आयुष्यातला मेमोरेबल डे तो होता जेव्हा माझे पॅरेंट्स म्हणजे माझे आई वडील आणि माझा पूर्ण परिवार, माझे सासरचे आणि माहेरचे माझे नृत्य कार्यक्रम बघायला जेव्हा आले होते, तो माझ्यासाठी सगळ्यात मेमोरेबल डे होता. दुसरा, गुरु गोविंद दोहो खडे काके लागू पाय, बलिहारी जाऊ गुरु आपकी गोविंद दिए दिखाय, असा एक खूप सुंदर क्षण माझ्या आयुष्यात आला होता. माझ्या नृत्यगुरू सौ ललिता हरदास मॅडम आणि माझे नृत्यगुरू श्री राजेंद्र गंगाणेजी या दोघांच्याही स्वहस्ते मला नृत्य आविष्कार पुरस्कार दिला गेला 2024मध्ये. ही माझ्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट होती. त्यानंतर मला आंतरराष्ट्रीय स्तरावर जे नृत्यगुरूचे अवॉर्ड आणि सत्कार केला गेला तो दुबईमध्ये पण झालेला आहे, तो मी तुम्हाला सांगितलं, ओर्लँडोमध्ये, फ्लोरिडामध्ये, USAमध्ये पण झालेला आहे. तर असे छोटे छोटे अनुभव भरपूर आहेत, पण हे विशेष मला एक सांगावं असं वाटतं. आणखी एक अनुभव मी तुम्हाला शेअर करेल आहे. मी यवतमाळमध्ये जेव्हा सुरुवातीला सुरुवातीला नृत्याचा कार्यक्रम सादर करायला आम्ही सुरुवात केला विद्यार्थिनींचा, तेव्हा यवतमाळात शास्त्रीय नृत्य बघणारे प्रेक्षक कमी होते, पण जे पण होते ते त्यांचे विद्यार्थ्यांचे पालक होते. खूप गर्दी असायची. एक दिवस कार्यक्रम संपल्यानंतर एक पालक आले आणि स्टेजवर ते माझ्या पाया पडले, जे माझ्यापेक्षा वयाने मोठे होते, आणि मी चार पावलं मागे सरकली. मी त्यांना म्हटलं की सर आप ये क्या कर रहे हो? तो बोले मॅडम मैं आपको दिल से प्रणाम करता हूँ. म्हटलं आप मुझे प्रणाम मत करो, आप मुझसे बड़े हो. तो बोले ये प्रणाम आपको तो है ही, लेकिन आपके साथ आपके अंदर जो कला है, आप अपने बच्चों को, जो हमारे बच्चों को कला दे रहे हैं, ये कला को प्रणाम है. तेव्हा मला ते खूप गदगद भरून आलं की माझी कलेची कुठेतरी उपासना होत आहे, कुठेतरी जाण लोकांनी ठेवली, हे बघून मला खूप आनंद झाला.
24 वर्ष झाली, आता भविष्य?
भविष्यात हे सातत्य मी कायम चालू ठेवेल. मला एवढं आठवतं की माझ्या आईने मला लहानपणी सांगितलं होतं की मोठी स्वप्न बघत जा, मोठी स्वप्न बघत जा आणि मोठ्या स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न करायचा, नुसते स्वप्न नाही बघायचे, तर स्वप्नांचा पिछा करायचा आहे. तर कथकचा प्रचार आणि प्रसार हेच माझे एक ब्रीदवाक्य आहे की मला केवळ कथक नृत्याचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. जितक्या जास्त विद्यार्थिनी घडवता येतील तितक्या जास्त विद्यार्थिनी घडवायचं आहे, जितक्या जास्त जणांना आनंद देता येईल नृत्यातनं, कारण नृत्यमय जगतम म्हणतात, हे जगच पूर्ण नृत्यमय आहे. त्याच्यामुळे नृत्यात जो आनंद मिळतो हा अनुभव मला प्रत्येकाला द्यायचा आहे. ज्यांना ज्यांना नृत्याची आवड आहे त्यांनी जरूर माझ्याकडे यावं आणि शास्त्रीय नृत्य जरूर शिकावं आणि आनंद घ्यावा त्याचा.